नमस्कार, तू ही रे माझा मितवा या सिरियलची एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपण पाहत आहोत इथे लंचसाठी अर्णव ईश्वरीला बाहेर घेऊन आलेला असतो, पण तिथे आल्यानंतर त्याला त्या ती त्याच्या मनातलं सांगायचं असतं, पण ना बाजूच्या टेबलवरचं एक कपल भांडत असतं. त्यातली जी गर्ल असते ती रुसलेली असते. तिची मनधरणी करण्याच्या ऐवजी तो माणूस त्या तिच्याशी भांडत होता आणि ह्याच गोष्टीची इथे ईश्वरीला इतकी चीड येते आणि त्या माणसाशी भांडायला ती जाते. दरवेळेला माणसं बायकांनाच का बोलतात? मग तिथे त्या दोघांच्या भांडणात ह्या दोघांचीच भांडणं सुरू होऊन जातात. इथे ईश्वरी आणि अर्णव एकमेकाशी बोलता बोलता टोकापर्यंत जातात. ईश्वरी अर्णवचं काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. ती म्हणत असते की दरवेळेला प्रपोज करण्याची वेळ येते त्यावेळेला मुलींनीच का त्या त्यांच्या मनातलं सांगायचं, मुलांनी सांगितलं आधी तर काही फरक पडणार आहे. आणि अर्णव म्हणतो दरवेळेला मुलंच तर आपल्या आपल्या मनातलं सांगतात, त्याच गोष्टीचा फायदा मुली घेतात आणि हवं तसं नाचवतात मग मुलांना. आणि तो ते तिला म्हणत असतो जाऊ दे, झालं ते झालं, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. पण इथे ईश्वरी इतकी संतापते ना, पर्स उचलते आणि थेट त्याला सांगते की मला तुमच्यासोबत डि लंच करायचंच नाही, मी चालले, असं म्हणत ती निघून जाते. आणि इथे अर्णवच्या मनातली गोष्ट त्याला सांगायची ती तिथेच राहून गेली. इथे पेटीचा फोटो पाहिल्या पाहिल्या लगेचच आपली वल्लवी म्हणू लागते की हीच ती पेटी कुठे आहे, तर त्याने तिला ज्या व्यक्तीला विकलं आहे त्या व्यक्तीचा ॲड्रेस हा वल्लवीला दिलेला असतो की मी ह्या या व्यक्तीला ती पेटी दिलेली आहे. आणि खरं तर ती पेटी पोचली आहे नम्रताजवळ. नम्रता ती पेटी घेऊन निघालेली असते आणि वल्लवीला ती पेटी हवी असते म्हणून ती तिचा पाठलाग करत करत हाक मारत निघते. पण काय झालं की नम्रता रिक्षात बसते आणि निघूनही गेलेली असते, पण वल्लवीने तिला ओळखलेलं असतं. ही तर नम्रता, आता हिच्याकडनं पेटी मागावी तर मागावी कशी, त्यातल्या गोष्टी तिने घरी नेऊन दाखवल्या तर. आणि आता इथे वल्लवीला घाम फुटलेला असतो. इथे नम्रताचं काही लक्ष नसतं. नम्रता आपली आपली गाडीमध्ये बसते आणि तिथून निघून गेलेली असते. आता पुढे काय करावं हा हे काही वल्लवीला सुचेना. वल्लवी पण म्हणते नाही, काही करून हिच्या घरी जावंच लागेल आणि हिच्याकडनं ती पेटी काढूनच घ्यावी लागेल, नाहीतर आपल्या हातातलं सगळं काही जाईल. नम्रता नम्रता घरी जाते, वल्लवी ही घरी येते तिच्या तिच्या. इथे घरी गुरुजी आलेले असतात. गुरुजींना पत्रिका पुन्हा एकदा दाखवायचा आजीचा हट्ट असतो आणि आजी सांगू लागते की तुम्ही ना पत्रिका पाहिली माझ्या नातवाची, पण माझा नातू लग्न केल्यापासून इतका सुखी आहे, तुम्ही तर म्हणाले होते की त्यांच्या पत्रिकेत दोष आहे. तर गुरुजी म्हणतात मी आजपर्यंत केलेल्या भाकीत कधीही खरं ठरले खोटं ठरलेलं नाही, त्यामुळे मी जे भाकीत केले त्याच्यावर मी अजूनही ठामच आहे. ईश्वरीची पत्रिका पुन्हा एकदा बघावी अशी इच्छा आजी सांगते, पण अर्णव मात्र नकार देत असतो. ईश्वरी त्याच्या खांद्यावर हात ठेवते. आजींचं मन समाधान होत होत असेल तर त्यांना पुन्हा एकदा पत्रिका पाहू द्या. आजी ही ती पत्रिका मग गुरुजींकडे देते. अर्णवला म्हणते तुझ्या वडिलांची पत्रिका व सात्विकाशी जुळली नव्हती, बघितलं ना मग त्यांच्या आयुष्याचा शेवट कसा झाला, आपल्या सगळ्या घराचे कसे तुकडे झाले. आता तू मला काहीच म्हणू नको, मला पुन्हा एकदा तुझी पत्रिका गुरुजींना दाखवायची, असं म्हणत आजी मग ती पत्रिका गुरुजींना दाखवू लागते. अर्णव आता शांत बसलेला असतो. गुरुजींची मांडणी चालू होते. त्या मांडणीत त्यांची आकडेमोड सुरू होते आणि बघता बघता ती मग सांगू सांगू लागतात की पत्रिकेत काय काय आहे. खरं तर ती पत्रिका वल्लवीने ज्या वेळेला लग्न जुळवायचं असं आजीने आणि अंजलीने ठरवलं होतं ना, तेव्हाच चेंज करून ठेवलेलं होतं. त्याच्यामुळे ती पत्रिका अजूनही तीच आहे जी चुकीची आहे. ती पत्रिका पाहून पुन्हा एकदा गुरुजी म्हणतात, मी आजही सांगेल का त्यांच्या याच्यात जो योग आहे तो चांडाळ योग, त्याच्यामुळे यांच्या विवाहामध्ये काहीही सुख लाभणार नाही म्हणजे नाही, ते अनुरूपच नाही एकमेकांसाठी. असं म्हटल्यानंतर इथे पुन्हा एकदा सगळेजण शॉक होतात. जी भविष्यवाणी त्यांनी आधी केली त्याच्यावरती आजही ते ठाम आहे. अर्णव मात्र आता इथे अंजलीकडे पाहतो आणि अंजली त्याला खुणवत असते की तू शांत हो, काही बोलू नको. वल्लवीला मात्र बरं वाटत असतं की बरं झालं माझी जुळवलेली पत्रिका आजही तशीच आहे. आता त्या गुरुजींशी वाद घालण्यासाठी अर्णव स्वतःच पुढे येतो आणि म्हणू लागतो की तुमच्या भविष्यवाणीवरती मी काही अविश्वास दाखवत नाही, पण ना तुम्ही जे सांगते त्यात मला काहीच तथ्य वाटत नाही. आम्ही दोघं लग्न केल्यापासून एकदम सुखी आहोत. तुम्ही खोटं बोलताय असं मी तर अजिबात म्हणतच नाही, पण मला तुम्ही सांगितलेली भविष्यवाणी मान्य नाही. आजी तूही तू त्याच गोष्टी अजूनही ठा ठाम आहे, तुला ही नातसून म्हणून नको आहे ना. तिथे आरडाओरडा अर्णवचा सुरू होतो आणि इथे ईश्वरी रडत असते की पुन्हा एकदा तेच पदरी आलं. आणि आजी सांगत असते की तुझ्या आईवडिलांची जी अवस्था झाली ती पुन्हा भविष्यात तुझी होऊ नये हीच माझी इच्छा आहे रे, म्हणून तर मी प्रयत्न करते ना. इथे मात्र आता घरी नम्रता पोहोचलेली असते आणि ती आईला दाखवत असते की मी काही सामान घेण्यासाठी बाजारात गेले, तिथे ना मला एका भंगारवाल्याकडे इतकी सुंदरशी पेटी बी दिसली, मी ती अँटिक पीससारखी म्हणून ती मी घेतली, मला खूप आवडली आई. आई त्या पेटीला पाहू लागते, निरखून पाहते, किती जुनी पेटी आहे, कुणाचा भूतकाळ कुणाचं काय दडलेलं असेल याच्यामध्ये, हो की नाही गं? मला ना ह्या पेटीकडे पाहून असं वाटतंय की कुणाचा भूतकाळ असेल त्याच्यामध्ये. नम्रता म्हणते आपलाच. अगं आता ती पेटी आपली, भूतकाळही आपला, भविष्यकाळही आपला, असं म्हणत ती आईला कौतुक करून पेटीचं ग छान प्रकारे वर्णन करू लागते. ते सगळं ऐकत असताना नम्रताची आई त्या पेटीला निरखून पाहत असते. का कोणास ठाऊक त्या पेटीशी आपला काहीतरी संबंध आहे असं तिला सारखं वाटत असतं. पेटीची अवस्था पाहिल्यानंतर ना याच्यातलं अस्तर असताना फाटलेलं वाटते मला असं म्हणत ती चेक करण्यासाठी हात पुढे करते. तेवढ्यातच नम्रता त्यांना म्हणते, आई आधी ना आपली सगळी कामं आवरूया आणि ह्या पेटीचं अस्तर तू नंतर बघ आणि दुसरं लावायचं तेव्हा लाव, आत्ता बंद कर बरं ही पेटी, चल आता कामावर. इथे ईश्वरी सांगत असते की तुम्ही जास्त ना ह्या पत्रिकेच्या भानगडीत पडू नका, टेन्शन घेऊ नका. ती पत्रिका इथे अर्णव उचलतो, त्या पत्रिकेवरची जन्मतारीख पाहतो आणि म्हणतो तुझा वाढदिवस आम्ही आता डिसेंबरमध्ये सेलिब्रेट केला आणि ह्याच्यावरची जी तारीख आहे ती चुकीची आहे. सगळेजण आश्चर्यचकित होतात, असं कसं झालं, जन्मतारीख चुकलीच कशी? आता गुरुजीही म्हणतात जर जन्मतारीख चुकलेली असेल तर पत्रिका पुन्हा एकदा जुळवायला काय हरकत आहे. अर्णव मात्र आता म्हणतो नाही, मला पत्रिका जुळवायचीच नाही, पुन्हा एकदा काहीतरी खूळ घातलेलं राहील डोक्यामध्ये. इथे वल्लवीचंही तेच महत्त्व असतं की पुन्हा एकदा पत्रिका जुळवू नये, पण अंजलीचं मात्र अजूनही ठाम मत आहे. ती त्यांना म्हणत असते की शंभर टक्के ह्या दोघांमध्ये काहीतरी संबंध आहे, ते दोघं एकमेकांसाठी खूप अनुरूप वाटतात, त्यांची पत्रिका जुळेलच. आता इथे अंजलीच्या हट्टाखातर पुन्हा एकदा गुरुजी तिची जन्मतारीख, गाव, नाव, वेळ सगळं काही एका कागदावर लिहितात आणि तिची पत्रिका मांडणीला सुरुवात करतात. त्यांची मांडणी चालू असते, मोजणी चालू असते. सगळ्यांना आता नवीन एक आशा लागलेली आहे की यांच्या पत्रिकेत काय जुळवाजुळव होईल आणि काय भविष्यवाणी निघेल. आता इथे वल्लवीला टेन्शन आलेलं असतं की सत्य सगळ्यांसमोर येणार आणि बघता बघता गुरुजींनी सत्य सांगायला सुरुवात केली. ही तर लक्ष्मीनारायणाचा जोडा, ह्या यांची जी पत्रिका आहे एकदम अनुरूप, एकमेकांना साजेशी आणि हवे तेवढे गुण पडले यांच्या पत्रिकेमध्ये. हे ऐकल्यानंतर प्रत्येकजण शॉक होतं. आजी मात्र आता ईश्वरीचे जाऊन गळ्यातच पडते आणि कौतुकाने सांगते, तुम्ही दोघंजण सुखाने संसार करा, मला हेच तर हवं होतं, तुमच्या दोघांची पत्रिका जुळली ना, माझं मन खूप आनंदी आहे असं म्हणत आता ईश्वरीचा स्वीकार इथे आजीने केलेला असतो. आणि ह्या पत्रिकेच्या टेन्शनचं जे काही टेन्शन अर्णवला होतं ते आता संपलेलं आहे. आणि अर्णव पावसा आपल्या गार्डनमध्ये जाऊन पाण्याच्या नळीने पाणी उडवत उडवत ते सगळं काही एन्जॉय करत असतो. ईश्वरी त्याला थांबवत असते, अहो हे काय करताय तुम्ही? तर तो म्हणतो, मी ना तुझ्यावर खूप प्रेम करतो, पण तुझं काय मत आहे ते तू मला सांगावा लवकरात लवकर, अशी तो इच्छा व्यक्त करतो. आता ईश्वरी त्याला म्हणते की मी तुम्हाला संध्याकाळी माझ्या मनात काय आहे ते सांगणार आहे. इथे वल्लवीने नम्रताकडे जाऊन चहा पाण्याचं नाटक केलं आणि ती पेटी पाहिली. त्या पेटीतने पेटीत हात घालून तिने ज्या अस्तरामध्ये आपलं गुपित लपवून ठेवलेलं असतं ते तिने बाहेर काढलं. त्या निगेटिव्हचा आता फोटो आपण तयार करू शकतो म्हणून तिला इतका आनंद होतो. त्या निगेटिव्ह ती घेते पत्री आणि त्यांची छान प्रकारे फोटो काढून आणते. इथे ईश्वरी जे सरप्राईज प्लॅन करत असते त्या प्लॅनमध्येच ते फोटो ठेवलेले असतात. आता ह्या फोटोंनी ईश्वरीसमोर सत्य बाहेर येणार की तिच्या आईच्या ज्या भू भूतकाळामुळेच जे घडलं त्याच्या सात्विकाने जीव दिला, त्या सगळ्या गोष्टीची जी बाई निर आहे ना जबाबदार, ती म्हणजे तिची आई.